भोईर कुटुंबांच्या घरी दरवर्षीप्रमाणे यावर्षी 10 दिवसांचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. गणरायाचे आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात करण्यात आलं. यावर्षी विशेष ठरलेला क्षण म्हणजे भोईर कुटुंबातील लहान मुलाने स्वतःच्या हाताने गणरायाची छोटी मूर्ती रंगवून पूजेसाठी बसवली. मुलांच्या या उपक्रमामुळे वातावरण अधिकच आनंदमय झाले होते. बालकाच्या भक्तिभावाची झलक सर्वांनीच अनुभवली. गणरायाच्या आगमनानंतर दररोज महाआरती, अभिषेक, मंत्रोच्चार, भजन, कीर्तन, हरिपाठ अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. वारकरी परंपरेनुसार टाळ मृदंगाच्या गजरात झालेल्या दिंडी व अभंग गायनामुळे संपूर्ण घर भक्तिरसाने भारावून गेले. यंदाचा गणेशोत्सव केवळ धार्मिक कार्यक्रमापुरता मर्यादित न ठेवता अनेक सामाजिक उपक्रमातूनही साजरा करण्यात आला. समाजातील गरजूंसाठी मदतकार्य, पर्यावरण जनजागृती असे अनेक उपक्रम राबवण्यात आले. सत्यनारायण महापूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या उत्सवाचे आयोजन विठोबा गुलाबराव भोईर, मनसे विभाग अध्यक्ष रोहित गुलाबराव भोईर, समाजसेविका प्राजक्ता रोहित भोईर, संजय गुलाबराव भोईर, हर्षला संजय भोईर, दिनेश गुलाबराव भोईर, अपर्णा दिनेश भोईर, कैलास बाळू भोईर, कल्पना कैलास भोईर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. गणरायाच्या दर्शनासाठी मित्रपरिवार, नातेवाईक, मनसे कार्यकर्ते, पदाधिकारी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा. सगळ्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून देतो संदेश आम्हाला देवा. जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन ग्रंथ दिला, तू दिला आम्हाला गोकुल राजा, धन्य झालो देवा.
पूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, सगळ्याला प्रेमाच्या तुझा रंग दिला देवा.
दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे गणेशोत्सव आपल्या महाराष्ट्रात पूर्णपणे खूप जोरात, उत्साहात, आनंदाने साजरा केला जातो. आपल्या मुंबई, ठाणे, रायगड, पुणा असेल, नाशिक असेल, या जिल्ह्यांमध्ये आपण बघत असतो की खूप मोठे गणेशोत्सवाचे कार्यक्रम आपण बघत असतो. गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीची देवता आहे. त्यामुळे या गणेशोत्सवामध्ये गणपती बाप्पाचरणी एकच प्रार्थना करतो की सर्वांना चांगली बुद्धी देवो, सर्वांना सुख समृद्धी भरभराटी लाभो आणि या महाराष्ट्राच्या जनतेचं भलं हो, सर्वांचं मन चांगलं हो आणि सर्वांकडनं चांगल्या गोष्टी घडोत, जेणेकरून पुढच्या वर्षी येणारा गणपती बाप्पा अजून सुखाने आनंदाने लोकांना साजरा करण्यासाठी एक उत्साह निर्माण होईल आणि ज्या काय वाईट गोष्टी आहेत, ज्या काय चुकीच्या गोष्टी आहेत त्या लोकांनी सोडून द्याव्यात आणि चांगल्या मनाने सर्वांची प्रेम आनंदाभावाने एकमेकांशी राहावं, हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो. आणि सर्वांना आमच्या कित्येक वर्षापासून आमच्या भोईर कुटुंबामध्ये गणपती बाप्पाचे आगमन होत असते. प्रत्येक वर्षी उत्साहात साजरा होत असतो. प्रत्येक वर्षी सत्यनारायणाची महापूजा, हरिपाठ, भजन, महाआरती यांचे सर्व आयोजन असते. आमच्या कुटुंबातील बरेच मंडळी माळकरी आहे, त्याच्यामुळं आमच्या घरात नेहमीच हे कार्यक्रम होत असतात आणि 10 दिवस इकडे उत्साह असतो सर्व गोष्टींमध्ये. गणपती बाप्पांना अशी एक प्रार्थना करतो की या सर्व आमच्या भोईर कुटुंबियांना आपण आपल्या चरणी केलेली ही सेवा आपण मान्य करून घ्यावी. काही चुकलं असेल तर आम्हाला क्षमा करावी आणि पुढील सर्वांचं आयुष्य सुखासमाधानाने भरभराटीचे जावो हीच आपल्या चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया.